नमस्कार, मी वंशिता जाधव, Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करते.
भोर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसपक्षाच्या उपाध्यक्षपदी योगेश खोपडे तर सरचिटणीसपदी दिपक खोपडे यांची निवड. भोर तालुक्यातील योगीराज मंगल कार्यालयात महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर यांच्या अध्यक्षतेखाली माननीय श्री शरदचंद्र पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला. या कार्यकर्ता मेळाव्यात भोर तालुक्यातील नवीन पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र वाटप करण्यात आले. यामध्ये नाझरे गावचे सुपुत्र तसेच श्री दत्त तरुण मंडळाचे कार्यकर्ते व एम सी ए पर्यंत शिक्षण घेणारे तसेच रेप्युटेड I T कंपनीत कार्यरत असणारे परंतु समाजकार्य करण्याची आवड असणारे उच्च शिक्षित श्री योगेश नंदकुमार खोपडे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाविषयी असणारी तळमळ पाहून उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते भोर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. तसेच नाझरे गावातील दीपक एकनाथ खोपडे यांची देखील सरचिटणीसपदी निवड करण्यात आली आहे. नाझरे गावचे सुपुत्र श्री योगेश नंदकुमार खोपडे हे उच्चशिक्षित असले तरी त्यांना समाजकार्याबद्दल तळमळ असून राष्ट्रवादीकडून मिळालेल्या पदाचा योग्य वापर करून पक्षासाठी एकनिष्ठ राहून प्रामाणिकपणे काम करेल असे योगेश नंदकुमार खोपडे यांनी सांगितले आहे. यावेळी नाझरे गावातील राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते तसेच तरुण वर्ग उपस्थित होते. योगेश नंदकुमार खोपडे यांना भोर तालुका उपाध्यक्षपद मिळाल्याबद्दल तालुक्यातून तसेच पंचक्रोशीतून त्यांचे कौतुक होत आहे. या राष्ट्रवादी मेळाव्यासाठी जिल्हा बँकेचे संचालक सुरेश घुले, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष रणजित शिवतरे, युवा नेते विक्रम खुटवड, माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत बाटे, जिल्हा बँकेचे संचालक भालचंद्र जगताप, तालुकाध्यक्ष संतोष घोरपडे, महिलाध्यक्ष मोनिका हरगुडे, युवक अध्यक्ष सचिन घोटकुले, प्रदेश उपाध्यक्ष महेश शिंदे, मानसिंग धुमाळ, विठ्ठल शिंदे, यशवंत डाळ, मनोज खोपडे, प्रकाश तनपुरे, गोरख चौधरी, केतन चव्हाण, सचिन पाटणे, अविनाश गायकवाड, देवा म्हसूरकर, गणेश निगडे, महेंद्र बोर्डे, नवनाथ शेटे, अतुल शिवतरे यांच्यासह आदी कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. स्वराज दर्शनसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.